नमस्कार. जय श्री शनिदेव महाराज की जय. निसर्ग परिसरात वसलेले गोदावरीच्या काठावर श्री क्षेत्र शनी महाराज हे देवस्थान भक्तांना एक प्रकारची आत्मिक शांती प्रदान करते. शनी अमावस्या, शनिवार आणि शनी जयंती इत्यादी महोत्सव येथे मोठ्या धुमधडाक्यात साजरे केले जातात. त्यावेळी देश विदेशातील हजारोच्या संख्येने भाविक येथे हजेरी लावतात. अखंड भारतात श्री शनिदेवाचे मुख्य साडेतीन शक्तिपीठ आहेत. राक्षस भुवन, उज्जैन, आस्थानापूर व बीड शहरातील अर्ध अर्ध शक्तिपीठ. या साडेतीन शक्तिपीठापैकी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील या राक्षस भुवन येथील शनिदेव पहिल्या शक्तिपीठामध्ये ओळखले जातात. या ठिकाणी श्री शनिदेवाची श्री प्रभू रामचंद्राने स्थापना केलेल्या मंदिरात शनी महाराजांची सुंदर मूर्ती असून एका बाजूला काल तर दुसऱ्या बाजूला यमी याच्या मूर्ती आहेत. तसेच या ठिकाणी राहू आणि केतू यांच्या मूर्ती व शनिदेवाच्या बाजूला बृहस्पतीची मूर्ती देखील आहे. प्रभू श्री रामचंद्र चौदा वर्षे वनवासात असताना दंडक अरण्यात आले. पूर्वी हा प्रदेश दंडकारण्य म्हणून ओळखला जात असे. येथेच त्यांची भेट अगस्त्य ऋषी झाली व श्री रामाने अगस्त्य ऋषींना आपली गोष्ट सांगितली. तेव्हा अगस्त्य ऋषींनी श्री रामास सांगितले की शनीची चौदा वर्षाची साडेसाती आहे. तो प्रभाव कमी करण्यासाठी अगस्त्य ऋषींनी सांगण्यावरून श्री रामचंद्राने येथे शनिदेवाची स्थापना केली. प्रभू श्री रामाने शनिदेवाची मनोभावाने पूजा करून शनी महाराजांना विनंती केली की कलियुगामध्ये मानवाचे आयुष्य फार कमी असणार, तेव्हा त्यांचे चौदा वर्षे साडेसातीमध्ये जर गेली तर त्यांच्याकडे फार कमी वेळ राहतो. म्हणून या साडेतीसीचा कालखंड कमी करून साडेसात वर्षे करण्यात आला. आणि या ठिकाणी जो कोणी मनुष्य मनोभावी पूजा अर्चा करेल त्याच्यावरती साडेसातीचा प्रभाव कमी होईल अशी भाविकांची श्रद्धा आहे. या ठिकाणी आत्मतीर्थ, अगस्त्य तीर्थ, नृसिंह तीर्थ, अखंड भारतातील प्रख्यात एकवीस गणपतीपैकी एक विज्ञान गणेश तीर्थ, सोमेश्वर तीर्थ, कालिका तीर्थ अशी आठ तीर्थ देखील आहेत. अशा या पवित्र क्षेत्री प्राचीन जागृत असे श्री वरद दत्त संस्थान देखील आहे. येथे अत्री ऋषींनी अनुसया मातेच्या पुत्रप्राप्तीचा वर देखील दिला होता. राक्षस भुवन हे शनिदेवाचे एक महत्त्वाचे धार्मिक, ऐतिहासिक व भौगोलिक ठिकाण आहे. येथे ठराविक काळात शनी ग्रहाची सावली देखील मंदिरावर पडते, म्हणून जेथे मोठ्या भक्तिभावाने शनिदेवाची पूजा अर्चा केली जाते. तसेच येथे नवग्रहाची स्थापना केलेली असल्यामुळे जन्म, लग्न कुंडलीमधले दोष निवारण येथे केले जाते. तसेच येथे कालाची स्थापना केलेली असल्यामुळे कालसर्प शांती देखील येथे केली जाते. महाराष्ट्रातून लाखो भाविक कालसर्प योग, पितृदोष, श्राद्ध, साडेसाती, आपल्या पितरांची मुक्ती व्हावी म्हणून या पवित्र तीर्थक्षेत्राला भेट देतात. येथे जवळच दधीची ऋषीचे दादेश्वर नावाचे महादेवाचे सुंदर मंदिर आहे. दधीची ऋषी हे प्राचीन हिंदू धर्मातील एक महान व श्रेष्ठ ऋषी होते. त्यांचा उल्लेख ऋग्वेद, पुराण आणि इतर धर्मग्रंथामध्ये सापडतो. त्यांना दधीची, दधीच किंवा दधीच ऋषी असेही उच्चार केला जातो. त्यांची एक कथा सांगितली जाते की एकदा वृत्तासूर नावाच्या राक्षसाने देवावर मोठा हल्ला केला. त्यांना कोणताही शस्त्र मारू शकत नव्हता. ब्रह्मदेवानी सांगितले की वृत्तासुराला मारण्यासाठी दधीची ऋषीच्या हाडापासून वज्र बनवायला लागेल. हे ऐकून दधीची ऋषीने स्वेच्छेने आपले शरीर त्यागून आपले हाडे देवांना दिली. इंद्राने त्याच्या हाडापासून वज्रायुध तयार करून वृत्तासुराचा वध केला. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यप याचे नातू वातापी आणि इल्वल यांनी अनेक ऋषीमुनींची हत्या केली होती. त्यांना मुक्ती मिळवण्यासाठी अगस्ती ऋषींनी येथे आत्मतीर्थाची स्थापना केली आणि त्यांना मुक्ती दिली. आजही येथे महाराष्ट्रातील नव्हेच तर देशातील कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात पितृमुक्ती आणि श्राद्धविधी करण्यासाठी श्रद्धाळू येतात.
कशाबद्दल तो थोडक्यात माहिती दिली लय बरं होईल.
हे कसं आहे, तर वंशावळीची पद्धत आहे जुनी.
अच्छा, हां हां.
शिवाजी महाराजांच्या काळापासून जी वंशावळी पद्धत आहे, जसं आता समजा लोक हे वंशावळीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी, तर जुन्या लोकांचे जे वंशावळी आहेत, जे आमच्याकडे पूर्वी विधी करण्यासाठी लोक यायचे, त्यांच्या वंशावळी आमच्याकडे सापडतात.
अच्छा. हां हां हां. हां. बरोबर.
पण त्याच्यावर असं कुठं कुणबी म्हणून किंवा जातीचा उल्लेख केलेला नसतो.
नसतो. हां.
फक्त गाव, आडनाव आणि त्यांचे वडील, आजोबा, पणजोबांचे नावं त्याच्या आधारे ते काढू शकतात.
अच्छा.
पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आमच्याकडे पहिल्यापासून बीड जिल्हा, पाथर्डी तालुका, जामखेड तालुका, बार्शी तालुका हा आमच्याकडे पहिल्यापासून दशक्रिया विधीसाठी प्रसिद्ध आहे.
हां हां.
मग दशक्रिया विधीला हे लोक आल्यानंतर ते आमच्याकडे वंशावळ बघतात, त्यांच्या वडील आजोबाचे नावं सापडल्यानंतर त्या पुरोहिताकडून ते कर्म करून घेतात.
बरोबर आहे. हं.
अशी इथली पहिल्यापासूनची पद्धत आहे.
बरोबर. नाही, तुमच्याकडून भरपूर लोकांना मी पण ऐकले की ओबीसी तुमच्या कुळ भेटले म्हणून त्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र भरपूर लोकांना भेटले.
हा, मी मिळालं ना, पण त्यांचं कसं असतं, नाही उपकार म्हणून नाही, कारण
तुमचे लय उपकार आहेत लोकांवर, खरंच सांगतो. लोक नावं घेतात तुमचे, कारण तुमच्याकडे येत असतील भरपूर लोक.
जुन्या काळामध्ये त्यांच्यावरच आमच्या लोकांची उपजीविका अवलंबून होती, म्हणून आता त्यांना सहकार्य करणं आपलं कर्तव्य आहे.
नाही नाही, बरोबर बरोबर, खरी गोष्ट आहे. हां.
आणि ओबीसीचा त्याच्यात उल्लेख नसतो काही, पण जे शासनाचं शासनाचे जे त्यांचे नाव आलेले असते, काय म्हणतो आपण त्याला, खासरापत्र, हे त्याला फक्त वंशावळ लावून द्यायचं काम आमचं.
नाही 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 गाव मूळ गाव भेटलं तर बरोबर. खात्रापत्र. अच्छा अच्छा. काय नाव आपलं?
गोविंद गुडपण मोकाशी.
लय लय आपले धन्यवाद मनापासून. हे मंदिर कोणतं मंदिर आहे?
हे दादेश्वराचं मंदिर म्हणजे पहिलं दधीच्या ऋषींना इथं तपश्चर्या केलेली होती आणि नंतर दधीच्या ऋषींची पत्नी इथं नदीमध्ये सतीचा वाटा म्हणून आहे, तिथं सती गेलेली आहे.
अच्छा. अच्छा अच्छा अच्छा.
तर त्या दधीच्या ऋषींच्या हस्ती ह्या महादेवाच्या मंदिराच्या खाली आहेत, त्याला त्याच्यामुळे याला दधीच्या ऋषींचा आश्रम म्हणजे दादेश्वर असं नाव दिलेलं आहे.
अच्छा अच्छा. हां, दादेश्वर. आणि ती समाधी कोणाची ती?
ते विठ्ठल सुंदर म्हणजे निजामाची इथं लढाई झालेली होती, त्यामध्ये विठ्ठल सुंदर यांचं इथं खात्मा झालेला होता, म्हणून त्यांची ती समाधी बांधली.
अच्छा, विठ्ठल. अच्छा अच्छा. अच्छा, मग त्यांची समाधी. धन्यवाद.
आपणास आपली वंशावळी बघायची असेल तर आपण राक्षस भुवन येथील दधीची ऋषी शिवमंदिर येथे असलेल्या पुरोहिताकडून तपासू शकता. माता सती अनुसयेच्या सतीत्वाची परीक्षा पाहण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश भूतावर भूतालावर आले होते ते हेच ठिकाण. दत्त मंदिराच्या गाभाऱ्यात समोरच वालुकाशापासून बनवलेली आणि पूर्वभिमुख असलेली सुंदर एकमुखी दत्तमूर्ती आहे. मूर्तीवर नागाचा फणा आहे. या मूर्तीचे उजवे पाऊल पुढे असलेले आहे. दत्ताच्या वरच्या दोन्ही हातात शंख आणि चक्र, मधल्या दोन हातात डमरू आणि त्रिशूळ, तसेच खालच्या दोन हातात दीपमाला आणि कमंडलू आहे. अशी ही दत्त प्रभूची विलोभनीय एकमुखी मूर्ती आहे. येथे विविध धार्मिक विधी केल्या जातात. दत्त मंदिर प्रांगणात डोळे कुळातील परमपूज्य भाऊस्वामी याचे चिरंजीव परमपूज्य बाबास्वामी केशवस्वामी यांची समाधी आहे. परमपूज्य बाबास्वामी डोळे यांच्या समाधी मंदिराकडे घुमटीच्या बाजूलाच सोमेश्वर महादेवाचे मंदिर आहे. अत्रे अत्रे ऋषीची पत्नी माता अनुसया सती जाण्याच्या वेळी भगवान शिव नंदीविना या ठिकाणी आले होते. त्यामुळे मंदिराच्या समोर आपणास येथे नंदी दिसत नाही. दत्तमूर्तीच्या शिरोमणी भागावर यंत्र असलेली अशी रचना अन्यत्र कुठेही बघायला मिळत नाही. भारतातील असे एकमेव स्थान आहे ज्या ठिकाणी दत्त यंत्र आहे. या यंत्रावर श्री वरद दत्तात्रय असे लिहिले आहे. हे यंत्र दगडी आहे. या यंत्राची रचना अष्टकमलदलाकृती असून मध्ये तारका आहे. संपूर्ण भारतात दत्त मंदिराच्या वरच्या बाजूस दत्तयंत्र असलेले असे हे राक्षस भुवन येथील एकमेव स्थान आहे.
भारतामध्ये एकवीस स्वयंभू गणेश पीठ असून त्यामधले हे विज्ञान श्री गणेश मंदिर हे श्री गणेशाचे एक स्वयंभू गणेश पीठ आहे. या गणेशाचा उल्लेख अनेक ग्रंथ पुराणामध्ये आढळतो. श्री दत्तात्रय यांनी या ठिकाणी घोर तपस्या केली, अनुष्ठान केले आणि या विज्ञान गणेशाची प्राणप्रतिष्ठा करून स्थापना केली. नवसाला पावणारा गणपती म्हणून या गणेशपीठाची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी कित्येक एकर जमीन दान करून या मंदिराचा जीर्णोद्धार देखील केला होता. ज्या भूमीवर अगस्त्य ऋषीपासून कित्येक महान ऋषी तसेच प्रभू श्रीराम, ज्ञानेश्वर माऊली, छत्रपती शिवाजी महाराज अशा महामानवाच्या पावन पदस्पर्शाने पवित्र झालेल्या या भूमीत कित्येक ऐतिहासिक घटना घडल्या आहेत. त्यापैकी इतिहासाच्या पानामध्ये दडलेली एक रक्तरंजित पण अभिमानास्पद कथा म्हणजे राक्षस भुवनची मराठा आणि निजाम अलीमध्ये झालेली मराठा साम्राज्याला पुनर्जीवन देणारी लढाई. सतराशे एकसष्ट मध्ये देशावर चालून आलेला अहमद शाह अब्दालीचे वादळ रोखण्यासाठी कोणीही पुढे आले नाही. शेवटी मराठ्यांनीच पुढे आले व अब्दालीला पानिपत येथे रोखले. मराठे व कुरगर्मा अब्दालीत पानिपत येथे घनघोर रणसंग्राम झाला. पण चुकीची रणनीती व चुकीच्या धोरणामुळे पानिपतच्या लढाईत मराठ्यांचे कित्येक वीर वीरगतीला प्राप्त झाले व मराठ्यांचे मोठ्या प्रमाणात जीवितहानी व वित्तहानी झाली होती. पानिपतच्या लढाईनंतर रघुनाथराव दादा पेशवे आणि थोरले माधवराव पेशवे यांच्यात पेशवे पदावरून तीव्र मतभेद निर्माण झाले होते व त्यांच्यात दोन गट देखील निर्माण झाले होते. त्यामुळे त्या गटामध्ये आपापसात लढाई देखील होत असत. त्यामुळे कित्येक सरदार जहागीर व वतनाच्या लालसापायी म्हणा किंवा पेशव्याला कंटाळून निजामाच्या गोट्यात जाऊन सामील झाले होते. त्यामुळे निजामाची ताकद आणखीन वाढली होती. मराठ्यांचा पानिपतच्या लढाई झालेल्या मोठ्या हानीमुळे मराठ्यात दुफळी निर्माण झाली होती. मराठा साम्राज्याच्या सत्तेचा आस होतो की काय अशी नाजूक परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे मराठे निराशेच्या गर्गेत आपला आत्मविश्वास गमावून बसले होते. अशा कठीण वेळेत तमाम मराठी फौजामध्ये नवचैतन्य निर्माण करून मराठा साम्राज्याची पताका पुन्हा फडकू शकते हा आत्मविश्वास मराठ्यांमध्ये माधवराव पेशवे, रघुनाथराव दादा पेशवे, मल्हारराव होळकर यांनी पुन्हा जिवंत केला. तो याच पवित्र शनी महाराजांच्या राक्षस भुवनच्या भूमीत व पवित्र गोदावरीच्या काठी. पानिपतच्या लढाईनंतर निजाम अली सारख्या बलाढ्य शत्रूशी पेशवे सतत जुळून घेत होते, कारण पानिपतच्या लढाईत मराठे मानसिकतेमुळे व आपसातील मतभेदामुळे खचले होते.
आणि त्यातच निजाम अली भीमा नदीच्या पूर्वेकडे सर्व प्रदेश तसेच गडकिल्ले वाडे पेशव्यांनी निजामाला परत करावे व राज्यकारभार आमच्या आधिपत्याखाली राहून करावा असा निर्णयाचा खलिता निजाम अलीने मराठ्यांना पाठवला होता. त्यामुळे मराठेशाहीपुढे एक मोठे संकट उभे राहिले. मराठ्यात मोठ्या चिंतेचे वातावरण पसरले. पानिपतच्या लढाईमुळे मराठ्यां मराठ्यांपुढे अधिक मोठी बिकट आर्थिक स्थिती निर्माण झालेली होती. आपसातील गटबाजी, भांडणे, अपुरे सैन्य, शस्त्र, दारुगोळा कमी असे कित्येक प्रश्न मराठ्यांसमोर उभे होते. अशा वेळेस माधवराव पेशवे, रघुनाथराव दादा पेशवे आपसातील मतभेद विसरून एकत्र आले. त्याचप्रमाणे नाराज झालेल्या व निजामाला जाऊन मिळालेल्या सरदारांना समजूत घडवून पुन्हा आपल्याकडे वळून मल्हारराव होळकर यांनी मोठी कामगिरी केली होती. मराठ्यात पुन्हा एकोपा निर्माण झाला होता. तेव्हा वरचढ झालेल्या निजामाच्या नायनाट करण्यासाठी व त्याला धडा शिकवण्यासाठी मराठी फौज पुन्हा ईर्षेला पोहोचल्या. निजाम राक्षस भुवनमार्गे औरंगाबादकडे निघाला ही गोष्ट मराठ्यांना कळाली. मराठ्यांनी निजामाला गाठायला गाठायच्या आत निजामाने गोदावरी नदी ओलांडली. तो दिवस होता दहा ऑगस्ट सतराशे त्रेसष्ट. पावसाचे दिवस होते. निजाम अली आपली अर्धी फौज घेऊन गोदावरी पार केली. विठ्ठल सुंदर व काही सरदार मोठी फौजी मोठी फौज फाटा घेऊन मागेच राहिले होते. पेशव्यांकडे असलेल्या साडेतीन शहाण्यापैकी अर्धा शहाणा म्हणजेच विठ्ठल सुंदर शिंदे, जो मराठ्याला फितूर होऊन निजामाला जाऊन मिळाला होता. योजनेप्रमाणे मराठ्यांनी निजामाच्या फौजेवर मोठा हमला केला. निजामाची देखील मोठी फौज होती. दोन्ही सैन्य सर्व समोरासमोर एकमेकावर तुटून पडले. निजाम फौजेकडून मराठ्यावर तीव्र तोफेचा मारा देखील केला जात होता. घनघोर युद्ध सुरू झाले. निजामाचे कित्येक सरदार शिपाई कापले गेले. त्या निजामाचा मुख्य सरदार विठ्ठल सुंदर शिंदे याला देखील सरदार माधव शितोळे यांनी यमसदनी पाठवले. त्याचे मुंडके भाल्याला भाल्याच्या टोकाला अडवून ठेवले. तेव्हा निजामाची उरली सुरली फौज घाबरून मिळेल त्या वाटेने पळून गेली. काहीने गोदावरीत उड्या मारल्या. या लढाईत निजामाच्या सैन्याच्या रक्ताच्या पाटेने संपूर्ण राक्षस भुवन व गोदावरी लाल झाली होती. या लढाईत निजामाचे कित्येक सरदार कैद झाले होते. हत्ती, घोडे, ऊंट, तोफा असे मोठे मोठ्या प्रमाणात मराठ्यांच्या हाती सामग्री लागली होती. राक्षस भुवनच्या या लढाईत सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणजे पानिपतच्या लढाईत गमावलेला आत्मविश्वास, नामुष्की मराठी फौजीने पुन्हा सिद्ध करून जगाला दाखवून दिले की मराठे एक झाले तर त्यांचा काय परिणाम होतो.
मराठ्यांचे धाडस, रणकौशल्य आणि रणनीती याच्या जोरावर ही लढाई जिंकली. बीडच्या मातीत गोदावरीच्या व शनिदेवाच्या साक्षीने पराक्रमी मराठ्यांचा प्रचंड मोठा विजय मिळवला. मराठा साम्राज्य कधीच संपणार नाही हे या राक्षस भुवनच्या लढाईवरून सिद्ध झाले होते. राक्षस भुवन परिसरात गोदावरीच्या मार्गावर असलेल्या दादेश्वर शिवमंदिराच्या समोरच निजामाचा सरदार विठ्ठल शिंदे याची कबर आज देखील मोडक्या स्वरूपात उभी असून मराठ्यांच्या विजयाच्या गौरवाचे हे प्रतीक असून मराठ्याच्या एकात्माशी गद्दारी फितुरी करणाऱ्याचे विदारक अवस्थेतील हे स्मारक लोकांच्या नजरेत पडल्याशिवाय राहत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया, जय शनिदेवा. धन्यवाद.